ठरलं तर मग या मालिकेच्या 18 सप्टेंबरच्या भागामध्ये सायली सांगत असते, प्रिया तुझी ही नाटकं बंद कर. हे बघ, मी तुला या घरातली शांतता भंग करू देणार नाहीये, या घरामध्ये तुला अजिबात पाऊल ठेवू देणार नाहीये. यावरती मग आता अश्विन चिडतो आणि हे तिचं पण घर आहे, ती या घरात राहणारच, मी सुद्धा बघतो की ती या घरामध्ये कशी राहू शकत नाहीये. असं म्हटल्यावर ती कल्पना म्हणते, कोण म्हणते हे घर तिचं आहे? हे घर तिचं नाहीये, तिला कधीच आम्ही या घरातून मनातून बाहेर काढून टाकलेलं आहे, तिला जर का या घरात अजिबात थारा मिळणार नाहीये. असं म्हटल्यावर ती आत्ताच्या आत्ता इथून निघून जा असं म्हणत कल्पना चिडून तिचं सामान सगळं अस्ताव्यस्त फेकून टाकते. आणि प्रिया आता सांगायला लागते, कल्पना आई. यावर ती कल्पना सांगते, खबरदार मला आई म्हटलीस तर, वाळवी आहेस तू, वाळवी, या घराला लागलेली कीड आहेस. यावरती प्रिया म्हणते, कल्पना आई अगं मी तर तुझी लाडकी तन्वी आहे ना, तू असं काय बोलतीयस? असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, माझ्या डोळ्यावरती झापडं बांधली होती म्हणून तुला लाडकी तन्वी म्हटले होते मी, पण तू लाडकी तन्वी नाही आहेस तर तू कीड आहेस, कीड या घराला लागलेली, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा असं म्हणत आता इकडे कल्पना तिचं सामान फेकून देते. आणि त्यावरती मग आता सायली सांगायला लागते, हे बघ या घरामध्ये लोकांना येऊन आता पुन्हा त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. यावरती अश्विन म्हणतो, बरोबर आहे, तुला ह्या घरामध्ये ती नकोच असणार आहे ना. यावरती आता इकडे तो सांगायला लागतो, मी तुला म्हटलं होतं ना तन्वी की आपण ह्या घरात नको राहूया म्हणून, आणि तरीसुद्धा तुझा हट्ट होता की आपण इथेच राहायचं आहे. मुळातच आपण आता वेगळ्या ठिकाणी गेलो असतो, चल आपण दुसरीकडे जाऊया. यावरती प्रिया म्हणते, नाही अश्विन, ही सगळी माझी माणसं आहेत, माझ्या आई वडिलांनी मला नाकारलं, इतक्या वर्षानंतर मला माझे आई वडील भेटले आणि त्या आई वडिलांनी मला नाकारलं, मला नाकारून आता इकडे माझ्या वडिलांनी माझ्याकडे पाठ फिरवली, मला आता एक म्हणजे सोडवण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले नाही, माझी असलेली जी काही वकिली त्यांनी घेतली होती ती पण सोडून दिली. मग आता तू मला सोडवलंस, तू मला सोडवलंस आणि हे सगळं केल्यावरती तू माझा आहेस तर तुझे घरचे सुद्धा माझेच असणार ना, म्हणून मला या घरात राहायचं आहे, काही झालं तरी सुद्धा प्लीज प्लीज अश्विन मला इथेच राहायचं आहे, माझ्यासाठी हे घर, ही माणसं, ही नाती खूप महत्त्वाची आहेत. मी त्या महिपतच्या म्हणजे दबावाला भुलून माझ्याकडून चूक झाले, पण एक मला संधी द्यायला नको का? प्लीज अश्विन प्लीज, मला याच घरात राहायचं आहे, नाहीतर मला जगायचंच नाहीये, जगून तरी मी काय करू? अश्विन म्हणतो, हे बघ तन्वी, आपण आता बाहेर जाऊया, हे बघ दुसरीकडे बऱ्याच जागा आहेत, तिथे आपलं आयुष्य सुरू करूया. प्रिया सांगते, नाही, जर या घरात मला राहायला मिळणार नसेल तर मी जगून काय करणार आहे, मला मरून जाऊ दे अश्विन, मला नाही जगायचंय, अश्विन मला मरून जाऊ दे असं म्हणत ती आता नाटक करत बसलेली असते. आणि त्यावरती चक्कर चक्कर येत आली असं म्हणता म्हणता तिला चक्कर येते, म्हणजे कुठेही न धडपडता, कुठेही न हे करता तिला चक्कर आलेली असते आणि या चक्कर येण्यासाठी ती आता नाटक सुरू करते. अश्विन आता तन्वी तन्वी काय झालं असं म्हणत तिला सावरण्याचा प्रयत्न करतो.
पटकन पाणी आण विमल, पटकन पाणी आण, असं म्हणत तो विमलला पाणी आणायला सांगतो. अस्मिताबाई पाणी आण. पण कुणीही जागचं हलत नाही, कारण सगळ्यांना माहिती असतं की ही सगळी या तन्वीची नाटकं आहेत, ती फक्त नाटकं करण्यासाठीच आलेली आहे. आता हे सगळं झाल्यावरती अश्विन सांगायला लागतो, तुमच्या कुणाच्याही मनामध्ये एवढीशी शंका नाहीये, तुम्हाला एवढं सुद्धा वाटत नाहीये की तिला पाणी द्यावं, इतके कसे निर्दयी झालात तुम्ही? यावरती मग आता सायली सांगायला लागते, काही नाही अश्विन भाऊजी, ती फक्त नाटक करतीये. यावरती अश्विन म्हणतो, बरोबर आहे ग, तुला असंच वाटणार की नाटक करतीये, तू एकमेव अशी या घरामध्ये बाई आहेस ना की जिला तन्वी मेली ना तर जास्त आनंद होणार आहे. यावरती मग आता प्रताप चिडतो आणि प्रताप म्हणायला लागतो, काय बोलतोयस तू, कुणाशी बोलतोयस तू, असं म्हणत असताना अश्विन उठतो, कारंजाचं पाणी घेतो आणि ते पाणी आता प्रियाच्या तोंडावरती मारतो. ज्या वेळेला कारंजाचं पाणी तोंडावरती मारतो त्यावेळेला प्रिया आता शुद्धीवरती येते. अश्विन अश्विन. यावरती अश्विन म्हणतो, अगं तुला मी म्हटलं होतं ना की ही माणसं आता त्या लायकीची राहिलेलीच नाहीयेत. तुला आता एकच गोष्ट मी सांगतोय, हे बघ, या घरात राहण्यात काही अर्थ नाहीये, आत्ताच्या आत्ता आपण इकडून निघून जाऊया, कारण काही झालं तरी सुद्धा त्या मागच्या वेळेला या लोकांनी तुला आता पाणी म्हणजे जेवण नाकारलं होतं. आज या लोक इतकी निर्दयी झालेत ना की त्यांनी तुला पाणी सुद्धा नाकारलेलं आहे. चल, या घरात बिलकुल राहायचं नाहीये, असं म्हटल्यावर ती मग आता इकडे सांगायला लागते, सायली ही सगळी नाटकं आहेत, नाटकं हिची, हिच्या नाटकांना भुलू नका तुम्ही अश्विन भाऊजी. अश्विन म्हणतो, तू तर बास कर, तू तर काही बोलायची गरजच नाहीये. तन्वी, तुला घरात जायचंय ना, तुला घरात जायचंय ना, मी पण बघतो तुला कोण आणि कसं अडवते ते, चल या घरात जाऊनच दाखवतो, असं म्हणत अश्विन हट्टाला पेटतो आणि हट्टाला पेटलेला अश्विन आता ताबडतोब तिकडून उठतो आणि त्यावेळेला अश्विनला अडवायला येतो अर्जुन. खबरदार खबरदार तू या घरात गेलास तर, असं म्हणत अश्विन आता इकडे लगेचच त्या अश्विनला लगेचच आता अर्जुन थांबवतो आणि त्यावेळेला दोघांच्या मध्ये आता झटापटी सुरू होते आणि त्यानंतर अर्जुन त्याच्या समोर येऊन उभा ठाकतो. सगळेजण घाबरतात, उगाचच भावाभावांच्या मध्ये भांडणं नको. आणि त्यावेळेला अश्विन म्हणतो, दादा सोड, माझा रस्ता सोड, मला आत जाऊ दे, तू मला अडवू शकत नाहीयेस, असं म्हटल्यावर ती अर्जुन म्हणतो, हे बघ खबरदार तू आत गेलास तर. इकडे तोपर्यंत रविराज आणि आता प्रतिमा बसलेले असतात. त्याच वेळेला रविराजांना त्यांच्या एकचा कलिगचा कॉल येतो आणि ते म्हणतात, हा ॲडव्होकेट बोला, आज बऱ्याच दिवसांनी तुम्हाला माझी आठवण आली. यावरती आता ॲडव्होकेट सांगायला लागतात, कॉंग्रॅच्युलेशन्स रविराज किल्लेदार. रविराज म्हणतात, कॉंग्रॅच्युलेशन्स कशाबद्दल कॉंग्रॅच्युलेशन्स? ना मी कोणती केस लढतोय ना काही, काय कॉंग्रॅच्युलेशन्सचा अर्थ काय, असं म्हटल्यावरती ते आता तन्वी किल्लेदार म्हणजेच तुमची मुलगी ही सुटलेली आहे असं सांगितल्यावरती मग मात्र आता रविराज गडबडतात आणि त्यांना ही बातमी ऐकून आनंद तर होत नाहीच, पण आता ते लगेचच बोलायला लागतात की हे बघा, म्हणजे ही बातमी तुम्ही मला नसती सांगितलीत ना तरीसुद्धा चालली असती. माझा तिचा काही संबंध नाही आहे, त्यामुळे या संदर्भातली कोणतीही गोष्ट पुन्हा मला सांगण्याची काही गरज नाही, असं म्हणत चिडून रविराज फोन ठेवतात. फोन ठेवल्यावरती प्रतिमा विचारायला लागते, काय हो, काय झालं? यावरती रविराज सांगायला लागतात, काय झालं म्हणजे तन्वी बेलवरती सुटून आलेली आहे. तिच्या वकिलांनी आता काय पैतरा हे केलेलं आहे, म्हणजे तिला सोडवण्यासाठी अनेक मार्ग होते, अनेक मार्गांनी क्लुप्त्या युक्त्या करून तिला सोडवू शकत होते. तिच्या वकिलांनी कोणता मार्ग निवडला आणि काय निवडला मला काही माहीत नाहीये आणि जाणून घेण्यामध्ये फारसा इंटरेस्ट पण नाहीये. किती लोकांना मी सांगत बसू की या सगळ्यामध्ये मला आता त्या मुलीसोबत अजिबात कोणते संबंध ठेवायचे नाहीयेत, म्हणजे काही झालं तरीसुद्धा तिच्याशी मला संबंधच नाही ठेवायचे. यावर ती प्रतिमा म्हणते, हे बघा, ती जेलमध्ये होती ना तेव्हा या सगळ्या गोष्टी शक्य होत्या, म्हणजे आपण तिच्यासोबत संबंध न ठेवणं, पण आता ही बाहेर आलेली आहे ना, त्यामुळे आपल्याला असा काहीतरी निर्णय घ्यावा लागेल भक्कम असा. तिच्याशी वागताना, तिच्याशी बोलताना आपण आता ठामपणे असा काहीतरी निर्णय घेतला पाहिजे की त्यानंतर आपली भूमिका स्पष्ट होईल. त्यामुळे जेव्हा ती समोर येईल त्याच्या आधीच आपला निर्णय झाला पाहिजे, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना रविराज म्हणतात, निर्णय काय, तिच्याशी बोलायचं नाहीये आणि तिच्याशी संबंध तोडायचे आहेत हे मात्र नक्की. जी मुलगी आपल्या आईला वेड ठरवण्यासाठी गोळ्या देऊ शकते त्या मुलीसोबत संबंध ठेवण्यामध्ये काय अर्थ आहे, असं म्हणत रविराज आपल्या मतावरती ठाम असतात आणि आता ते तन्वीसोबत कोणत्याही प्रकारचे संबंध ठेवायला सुद्धा तयार नसतात. इकडे तोपर्यंत अश्विनला अर्जुनने अडवलेलं असतं. त्यावेळेला अर्जुन सांगायला लागतो, मागे हो, या घरामध्ये तिला घेऊन तुला सुद्धा एंट्री मिळणार नाहीये. त्यावरती अश्विन म्हणतो, खबरदार दादा, जर का माझ्या वाटेत आलास तर मी विसरून जाईन की तू माझा भाऊ आहेस, आत्ताच्या आत्ता मला आतमध्ये येऊ दे, असं म्हटल्यावरती मग आता अर्जुनमध्ये आडवा येतो आणि त्यानंतर हे सगळं चालू असताना मग आता अश्विन म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी म्हणजे डॅडी आणि मम्मीच्या डोक्यामध्ये सगळं डॅड आणि मम्माच्या डोक्यामध्ये भुसा भरून ठेवलेला आहे. तुम्हाला समजत नाहीये की तुम्ही ह्या दोघांच्या तालावरती नाचताय, हे दोघं जण तुम्हाला तालावरती नाचवतात आणि तुम्ही नाचताय, हे दोघं जण जे सांगतील तेच तुम्ही करताय. हे बघा, हे घर माझं आहे आणि त्या हक्काने हे घर तन्वीचं आहे. यावरती कल्पना सांगायला लागते, खबरदार, या घरामध्ये त्या मुलीला थारा नाहीये ज्या मुलीला घरच्यांची किंमत नाहीये, ज्या मुलीला स्वतःच्या आई वडिलांची किंमत नाहीये, त्या मुलीला या घरात बिलकुल थारा नाहीये. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, खबरदार, जर का पुढे आलास ना तर, असं म्हणल्यावरती आता अश्विन म्हणतो, काय करणार आहेस, मारणार आहेस मला, मार मार मला. यावरती अर्जुन म्हणतो, अश्विन भास्कर भास्कर, माझा हात उठेल. यावरती मग आता अश्विन म्हणायला लागतो, हो उठू दे तुझा हात, काय करायचं ते कर. यावरती अर्जुन चिडतो आणि त्याच्यावरती हात उगारायला जातो. त्यावेळेला सायली आता अर्जुनला थांबवते, थांबा, उगाचच वादविवाद करू नका, घरातली भांडणं वाढवू नका आणि उगाचच या सगळ्यामध्ये आता या विषयाला खतपाणी घालू नका, असं म्हणत ती आता अर्जुनला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला अश्विन म्हणतो, कशाला खोटी नाटकं करतेस? आज जर का दादाने मला मारलं असतं ना तर सगळ्यात जास्त आनंद हा तुलाच झाला असता. त्यामुळे त्यामुळे तू आता नाटकं तर बंदच कर. इतकी तुझी नाटकं चालू आहेत ना, तुला तर मस्तच वाटलं असतं. आज जर का दादा आणि माझ्यामध्ये भांडणं झाली असते तर दाखवायचं एक करायचं वेगळं. तुझं हे साळसूतपणाचं आव आता माझ्यासमोर आणू नकोस सायली, असं म्हणत अश्विन आता सायलीवरती चिडलेला असतो आणि त्यावरती लगेचच प्रताप म्हणतो, काय चाललंय तुझं अश्विन? म्हणजे तुला साधी गोष्ट कळत नाहीये? आपण कुणाशी बोलतोय, काय बोलतोय, कसं बोलायला पाहिजे, इतकी साधी गोष्ट तुला कळत नसेल तर काय उपयोग आहे अश्विन, असं म्हणत चिडलेला प्रताप आता अश्विनवरती चांगलाच भडकतो. त्यावरती अश्विन म्हणतो, डाडा तुम्ही तर बोलूच नका, तुम्हाला आणि मम्माला यांनी आता काय केलंय काय माहिती, तुमच्या डोक्यामध्ये काय खूळ भरवले काय माहिती, तुम्ही त्यांच्याच तालावरती नाचताय आणि त्यांचीच बोली बोलताय. यावरती कल्पना चिडते आणि कुणाशी बोलतोयस, तुला भान आहे का की तुझ्या वडिलांशी बोलतोयस तू? यावरती अश्विन म्हणतो, त्या वडिलांशी ज्या वडिलांना माझी काही बाजूच दिसत नाहीये, त्यांना फक्त आणि फक्त दिसतंय ते म्हणजे आता इकडे याच दोघांच्या तालावरती ते नाचतायत. असं वाक्य आल्यावरती कल्पना खूपच चिडते आणि अश्विन तुला लाज नाही वाटत वडिलांच्या बद्दल आता हे सगळं असं बोलायला, असं म्हणायला लागते आणि खाटकन त्याचे एक मुस्काटीत देते. ज्या वेळेला आता इकडे ती मुस्काटीत देते त्यावेळेला मग मात्र आता इकडे अश्विन म्हणतो, मम्मा. त्यावरती प्रिया पण गडबडते, आता जर का आपण जास्त गोंधळ काही घातला तर आपलं काही खरं नाहीये, असं म्हणत ती आता चांगलीच गडबडलेली असते. आणि आता अश्विनचं थोबाड फोडत कल्पनाने खूप मोठी अनाउन्समेंट केलेली असते, आत्ताच्या आत्ता इथून चालता हो. ज्या मुलाला घरच्यांची आता इकडे किंमत नाहीये, घरच्यांना रिस्पेक्ट देता येत नाहीये, त्या मुलाला सुद्धा या घरात थारा नाहीये. चल निघून जा, नको त्या व्यक्तींची साथ देऊन तू आता आमच्या विरोधात भडकवतोयस. जी मुलगी जिला आई वडिलांची किंमत नाहीये तिला सासू सासऱ्यांची किंमत काय असणार आहे? जी मुलगी आपल्या आईला वेळ ठरवण्यासाठी गोळ्या देऊ शकते त्या मुलीला बाकीच्यांचं काय? प्रिया गडबडते. तिला साधारण अंदाज आलेला असतो की झालंय आपलं सगळं बिंग फुटलेलं आहे आणि म्हणूनच ही लोक आपल्याला या घरात ठेवायला तयार नाहीयेत. प्रिया आता गडबडते आणि गप्प बसते. जास्त काही बोललं तर आपल्याला सुद्धा हीच अवस्था होईल हे तिला समजलेलं असतं. आणि त्यावरती कल्पना म्हणते, खबरदार खबरदार जर आता पुन्हा या घरामध्ये पाऊल टाकण्याचा प्रयत्न केलात. यावरती प्रिया पुन्हा एकदा म्हणते, कल्पना आई मी तर तुझी तन्वी आहे ना, मी तुझी लाडकी तन्वी आहे ना. त्यावरती सायली म्हणते, खबरदार खबरदार जर का पुन्हा आता हे सगळी नाटकं करण्याचा प्रयत्न केलास तर तुझ्या या नाटकांना कुणीही भुलणार नाहीये, या वेळेला तुला माफी नाहीये, चल चालती हो असं म्हणत ती आता प्रियाचा हात धरते आणि पुन्हा या घरामध्ये जर का आलीस तर गाठ माझ्याशी आहे असं म्हणायला लागते. ती प्रियाचा हात धरते, अस्मिता तिची बॅग घेते आणि प्रियाच्या मागोमाग अश्विन, अश्विनच्या मागोमाग बाकी सगळेजण अशी वरात निघालेली असते. सायली आता प्रियाचा हात धरून तिला फरफटत लांब फेकून देते आणि आता प्रिया खाली पडते. प्रिया पडल्यावरती तिला उचलण्यासाठी तिकडे अश्विन येतो आणि सायलीच्या समोर आता मागची सिच्युएशन उभी राहते. ज्या वेळेला सायली अर्जुनचे कॉन्ट्रॅक्ट पेपर मिळालेले असतात त्यावेळेला सुद्धा आता हाच प्रकार घडलेला असतो. त्यावेळेला सुद्धा आता लगेचच इकडे सायलीला अशाच प्रकारे प्रियाने हाताला धरून फरफटत बाहेर हकलून दिलेली असते. तो सगळा प्रकार सायलीच्या समोर आता उभा राहतो आणि जसंच्या तसं जशास तसं म्हणत आता सायलीने प्रियाला जो काही धडा शिकवलेला असतो प्रिया आता सटपटते आणि तिकडेच उभी राहते. अश्विन तिच्याकडे पाहतो, लगेचच सायली आता सगळ्यांना आतमध्ये घेते आणि सगळ्यांना आतमध्ये घेऊन आता सायलीने दार लावून टाकलेलं असतं. ज्या वेळेला सायली गेट लावून टाकते प्रिया आता बाहेर उभीच राहिलेली असते. या घरात काही आपली डाळ शिजणार नाहीये, या वेळेला तरी आपल्याला कुणीही सपोर्ट करणार नाहीये हे प्रियाला समजतं आणि त्यामुळे प्रिया आता पूर्णपणे गोंधळलेली असते आणि अश्विन अश्विन असं म्हणत अश्विनकडे पाहतच बसते. तोपर्यंत चिडलेला महिपत आपला स्वतःचाच फोटो घेतो आणि धाडकन खाली आपटतो, फोटो फुटतो आणि तो म्हणतो, काय महिपत शेठ, काय उपयोग काय तुमचा? म्हणजे आता ती एवढीशी चिमुरडी पोरगी तुम्हाला मूर्ख बनवून गेली आणि साधी अक्कल नाहीये, तिने तुमच्याकडून तिचं काम करवून घेतलं. ही साधी गोष्ट जर का तुम्हाला समजत नसेल तर काय उपयोग आहे या सगळ्याचा? म्हणजे काही झालं तरी सुद्धा ते पोरीने फोन केला आणि तुम्हाला एक गोष्ट म्हटली की भ्याड आहात तुम्ही, भ्याड, आणि असं असताना तुम्ही आता तिच्या नादी लागलात आणि गेलात, ती एवढीशी चिमुरडी पोरगी सुटून आली, ते काही नाहीये. या सगळ्याचा तुला आता म्हणजे तुम्हाला शिक्षाही झालीच पाहिजे. यावरती नागराज म्हणायला लागतो, हे बघ महिपत जरा शांत हो. महिपत म्हणतो, नागराज सेठ, ती मुलगी आपल्याला मूर्ख बनवते आणि आपण शांत व्हायचं. यावरती मग आता लगेचच महिपतची माणसं सांगायला लागतात, एक काम करूया का, तिचा गेम करून टाकायचा का? यावरती मग आता महिपत म्हणतो, गेम तर तिचा झालाच पाहिजे. नागराज म्हणतो, महिपत तू विसरतोयस का, आपण तिचा गेम करू शकत नाही आहोत. तुला माहिती आहे ना तो व्हिडिओ तो व्हिडिओ तिच्याजवळ आहे आणि तो व्हिडिओ जोपर्यंत तिच्याजवळ आहे तोपर्यंत आपण काही करू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे महिपत म्हणतो, हे बघ नागराज, म्हणजे काही झालं तरी सुद्धा तो व्हिडिओ तिच्याकडे आहे, पण दुसरा काहीतरी मार्ग तर असणारच आहे. त्या प्रियाची कोणती तरी एक दुखरी नस, ती दुखरी नस आता आपल्यापर्यंत येऊ दे. एकदा का ती दुखरी नस आपल्यापर्यंत आली ना की मग त्या प्रियाला त्या दुखऱ्या नसचा वापर करून आता आपण कसा काय आणि काय वापर करायचा हे मी सांगणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता ताबडतोब हे सगळं चालू असताना इकडे महिपत सांगतो, त्या प्रियाची दुखरी नस जोपर्यंत मला सापडत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. नागराज म्हणतो, हो महिपत शेठ, पण जरा शांती घ्या. प्रियाची दुखरी नस शोधण्यासाठी आपल्याला शांतपणे विचार करायला पाहिजे. महिपत म्हणतो, आता शांत संपली. या प्रियाला नाही ना धुळीस मिळवलं तर नाव नाही सांगणार महिपत शिकरे. असं म्हटल्यावर ती महिपत आता इकडे चांगला चिडलेला असतो आणि काही झालं तरी सुद्धा या प्रियाची दुखरी नस शोधायची आणि आता तिचा तो व्हिडिओ शोधायचा हे महिपतच्या डोक्यात असतं, कारण त्या व्हिडिओमुळे महिपत आणि आता नागराज प्रियाला घाबरत असतात, कारण प्रियाच्या हातामध्ये असलेला तो व्हिडिओ हा खूप मोठा पुरावा असतो आणि तो पुरावा आता इकडे या दोघांच्या विरोधात जाणार असतो. मग आता महिपतच्या डोक्यामध्ये एकच गोष्ट असते की आपल्याला तिला कसं संपवायचं. तोपर्यंत इकडे आता कल्पना खूपच उदास असते आणि ती सांगत असते, खरं सांगू का तर मला असं वाटतंय की तन्वी जर का भेटलीच नसती ना आपल्याला तर बरं झालं असतं. म्हणजे आपण तन्वी तन्वी म्हणत आता तिला शोधण्याचा प्रयत्न करत होतो, पण ती तन्वी इकडे आली नसती तर बरंच झालं असतं. यावरती अस्मिता म्हणते, पण मला सुद्धा सगळ्यांनी तुम्ही माफ करा, मी आधी त्या तन्वीच्या नादी लागून नको नको ते सगळे उद्योग केले, मला आज माझी खूप गिल्ट वाटत आहे. यावरती मग आता कल्पना म्हणते, अस्मिता तू स्वतःला का त्रास करून घेती आहेस? हे बघ, या सगळ्यात तुझा काही दोषच नाहीये, तू उगाचच या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. मुळातच ती नसती ना सापडली तर हीच गोष्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाची होती, म्हणजे ती या घरात आली नसती तर बरं झालं असतं. तसंही तिच्या येण्याने आता इकडे म्हणजे प्रतिमा आणि रविराज यांना सुद्धा किती वाईट वाटलंय हे आपण बघितलंय ना. जी मुलगी आपल्या आईला म्हणजे आपल्या आईला वेडं ठरवायला कमी करत नाहीये, ती मुलगी आपल्या सासरच्यांना विष देऊन मारायला काय हे करणार? त्यामुळे हे सगळं घडलंय ना, मला आता असं वाटतंय ती उगाचच भेटलेली आहे. आणि तुम्ही सगळे काय बघताय, मी हे मनापासून बोलत आहे, मला तन्वी या घरात आलेली अजिबात आवडलेली नाहीये असं म्हणत कल्पना आता खूप मोठा गौप्यस्फोट करते आणि सगळ्यांनाच कल्पनाच्या तोंडून हे वाक्य ऐकून हे वाक्य पटलेलं असतं, पण कोणीच काही बोलायला तयार नसतं. इकडे सायली आणि अर्जुन ज्या वेळेला बाहेर येतात पाहतात तर काय, तिकडे बाहेर आता एक छोटासा टेंट बांधून अश्विन आणि प्रिया राहिलेले असतात.
इकडून तिकडून मच्छर चावत प्रिया आडवी तिडवी होत असते आणि त्याच वेळेला अर्जुन सायलीला ते सगळं दाखवतो. अर्जुन सायलीला दाखवतो, बघितलं सायली? सायली म्हणते, ज्या वेळेला आपण लग्न करून आलेलं तेव्हा माझ्या साडीचा मी असा टेंट बनवला होता. अर्जुन सांगायला लागतो, आणि तो टेंट माझ्यासाठी कोणत्याही मखमलच्या गादीपेक्षा जास्त महत्त्वाचा होता. असं म्हणत दोघं जण प्रिया आणि अश्विनची गंमत पाहत असतात.